आज आपण तांदळाचा वापर अजिबात न करता एकदम हेल्दी भरपूर प्रोटीन्स असलेले डोसे करणार आहोत. सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांना डब्यात देण्यासाठी, अगदी संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर दुपारच्या जेवणासाठी तुम्ही हे डोसे नक्की करू शकता. एकदम हेल्दी डोसे आहेत आणि चवीला खूपच छान लागतात. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे डोसे करण्यासाठी इथे मी पाव वाटी चण्याची डाळ घेतली आहे, पाव वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, पाव वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत आणि पाव वाटी तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही मसूरची डाळ इकडे ॲड करू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी घातली नाही. यामध्ये मी आता अर्धी वाटी नाचणी घालते आणि एक चमचाभर मेथी दाणे घालते. सगळ्या गोष्टी आपण दोन तीन पाण्याने अगदी व्यवस्थित धुवून घेऊयात. यामध्ये भरपूर डाळी वापरलेल्या आहेत, त्यातून आपल्याला प्रोटीन्स मिळतात. शिवाय नाचणी वापरलेली आहे, नाचणीतून आपल्याला भरपूर कॅल्शियम आणि आयर्न मिळतं, म्हणूनच हा डोसा अगदी हेल्दी आहे. तुम्हाला जर सकाळी हे डोसे करायचे असतील तर तुम्ही रात्री ह्या सगळ्या गोष्टी भिजत टाकून सकाळी डोसे करू शकता. एक दोन पाण्यांनी मी हे धुवून घेते. तर दोन तीन पाण्यांनी हे अगदी व्यवस्थित मी धुवून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित बुडेल आणि साधारण एखाद इंचभर पाणी वर राहील इतपत यामध्ये मी पाणी घालते. यावर झाकण ठेवते आणि साधारण सात आठ तास हे आपण अगदी व्यवस्थित भिजू देऊया, कारण डाळी भिजायला थोडा कमी वेळ लागतो, पण नाचणी कमीत कमी सहा सात तास तरी भिजली पाहिजे. तर साधारण सात आठ तास मी हे व्यवस्थित भिजू दिलं आहे. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित भिजल्या आहेत. आता सगळ्या डाळी आणि नाचणी भिजलेलं हे जे पाणी आहे ते मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते, कारण तेच पाणी आपण हे वाटण्यासाठी वापरणार आहोत. जितकं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मी आता हे मिक्सरमधून फिरवून घेते. जरा जास्त आहे, एकाच वेळेला वाटलं जाणार नाही म्हणून मी हे दोन बॅचेसमध्ये वाटून घेते. ते वाटताना यामध्ये मी चार थोड्या डार्क रंगाच्या म्हणजे तिखट मिरच्या घातलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करा. आणि एक चमचाभर जिरं घालते आणि एक दीड इंच आलं यामध्ये घालते. डाळींचं भिजवलेलं जे पाणी आहे ते मी बाजूला काढलं आहे, ते थोडं थोडं घालून मी हे अगदी छान बारीक वाटून घेते. तर मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. आपण नेहमीचे डोसे करताना जसं वाटतो ना तसंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. दुसरी बॅच मी वाटून घेतलेली आहे. तर इथे आपलं डोस्यासाठीचं पीठ व्यवस्थित वाटून झालेलं आहे. मला हे थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मिक्सरच्या भांड्यात अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी घालून मी यामध्ये घालते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर याची साधारण अशी कन्सिस्टन्सी आहे. पिठावर मी झाकण ठेवते. अर्धा तास पीठ आपण बाजूला ठेवून देऊ, तोपर्यंत डोस्यासोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी करूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि इन्स्टंट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तरी चटणी करण्यासाठी गॅसवर मी एक छोटी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेते. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते, अर्धा चमचा जिरं घालते.
एक मोठा चमचा उडदाची डाळ घालते आणि एक मोठा चमचा चण्याची डाळ घालते. आता गॅसची फ्लेम अगदी लो करून या दोन्ही डाळींचा रंग थोडा बदलेपर्यंत आणि खरपूस होईपर्यंत परतून घेऊयात. साधारण एखाद मिनिट परतल्यावर डाळींचा रंग थोडा बदामीसर झालेला आहे. आता यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घेते. कढीपत्ता जरा जास्त घालायचा म्हणजे चटणीला मस्त स्वाद येतो. यामध्ये मी तीन लाल सुक्या मिरच्या थोड्या तोडून घालते. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करा. मिरच्याही थोड्या आपण तेलामध्ये परतून घेऊयात. आता यामध्ये मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालते, एक ते दीड इंच आलं घालते आणि थोड्या मोठ्या आकाराचा कांदा मी असा उभा उभा चिरून घेतलेला आहे तो घालते. आता कांदा किंचित मऊ होईपर्यंत आणि थोडासा कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण हे परतून घेऊयात. तर साधारण दोन एक मिनिट परतल्यावर कांदा थोडासा मऊ झालेला आहे आणि थोडासा लालसर रंग आलेला आहे. तर यामध्ये मी तीन टोमॅटो थोड्या अशा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत ते घालते. यामध्ये आपण एकच कांदा घातलेला आहे आणि टोमॅटो जास्त घातलेले आहेत. टोमॅटोची चव या चटणीला खूप छान लागते. यामध्ये आपण उडदाची डाळ, चण्याची डाळ, कढीपत्ता घातलेला आहे, त्यामुळे टिपिकल साऊथ इंडियन चवीची ही चटणी होते. चवीला खूपच छान लागते. आता टोमॅटो यामध्ये सगळा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर यावर मी झाकण ठेवते आणि टोमॅटो दोन एक मिनिट आपण शिजू देऊया. तर टोमॅटो इथे अगदी मस्त मऊ झालेला आहे, व्यवस्थित शिजला आहे. मध्ये एकदा मी हलवून घेतलं होतं. आता यामध्ये मी चवीपुरता मीठ घालते आणि एक चमचाभर गूळ घालते. तुम्हाला जर गूळ नसेल घालायचं तुम्ही नाही घातला तरी चालू शकतं, फक्त टोमॅटोचा आंबटपणा थोडा बॅलन्स करण्यासाठी मी गूळ घातला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ आपण गार होऊ देऊया. आता मिक्सरमधून फिरवण्या इतपत हे गार झालेलं आहे, याची मी पेस्ट करून घेते. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याची पण पेस्ट करून घेऊया. मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. थोडं घट्टच आहे कारण खूप जास्त मिश्रण होतं, त्यामुळे जास्त पाणी घालता आलं नाही. मिक्सरच्या भांड्यात मी आता थोडं पाणी घातलेलं आहे आणि यामध्ये घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण आपल्याला एवढी घट्ट चटणी नको आहे. तर आता ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कितपत घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करा. आता यामध्ये मस्त चुरचुरीत फोडणी घातली की चटणी खूपच छान लागते. गरम तेलामध्ये मी फक्त एक चमचाभर मोहरी घातलेली आहे आणि थोडी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. माझ्याकडचं नेमकं हिंग संपलं होतं त्यामुळे मी हिंग घातलं नाही, पण तुम्ही हिंग नक्की घाला. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि इथे आपली मस्त चवीची चटपटीत चटणी तयार झालेली आहे. चटणी होईपर्यंत साधारण अर्धा तास मी हे बाजूला ठेवून दिलेलं होतं. फर्मेंट केलेलं नाही आहे, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे फर्मेंटही करून घेऊ शकता. फर्मेंट करून घेतल्यावर याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू अजून वाढेल. मला हे अजून थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालून घेते. कारण दोन चमचे अजून मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते.
तर आपल्याला साधारण अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. यामध्ये मी आता मीठ घालते, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे आपलं अगदी मस्त हेल्दी असं डोस्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण डोसे करायला घेऊया. गॅसवर मी एक बिडाचा तवा ठेवलेला आहे. तव्याला व्यवस्थित तेल लावून घेते. इंडस व्हॅलीचा बिडाचा तवा आहे, तुम्हाला हवा असेल तर खाली लिंक देते. जर तुम्ही अस्मिता ट्वेल्व हा कुपन कोड वापरला तर तुम्हाला बारा टक्के डिस्काउंटही मिळेल. तवा व्यवस्थित गरम झाला की त्यावर पाण्याचा हपका मारून घ्यायचा, व्यवस्थित पुसून घ्यायचा. आता गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. तव्यावर एक पळीभर पीठ घालते. अगदी हलक्या हाताने छान गोलाकार पसरवून घेते. कडेने एक चमचाभर तेल घालून घेते, मध्येही थोडंसं तेल घालते. झाकण ठेवून साधारण एखाद मिनिट डोसा व्यवस्थित होऊ देऊया. तर साधारण एक दीड मिनिट झालेला आहे. डोसा वरून छान कोरडा झालेला दिसतोय. आता खालच्या बाजूने किंचित लालसर रंग येईपर्यंत डोसा होऊ देऊया. तर खालच्या बाजूने डोसा किंचित लालसर झालेला दिसतोय. आता मी डोसा काढून बघते. डोसा अगदी व्यवस्थित सुटतो आहे, म्हणजे इथे आपला डोसा अगदी व्यवस्थित झालेला आहे. डोसा मस्त कुरकुरीत झालेला दिसतोय. तर इथे आपला एक डोसा झालेला आहे. असेच मी बाकीचेही डोसे करून घेते. तर हे डोसे अगदी मस्त होतात, छान कुरकुरीत होतात. टोमॅटोच्या चटणीबरोबर, नारळाच्या चटणीबरोबर तर खूपच छान लागतात. अतिशय हेल्दी डोसे आहेत, त्यामुळे असे डोसे नक्की करून बघा. आजची ही थोडी वेगळी रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हेही सांगा. पुन्हा भेटू अशाच एका हेल्दी रेसिपीसह.